VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत. nagpur जिल्ह्यातील कोराडी नांदा परिसरामध्ये असलेल्या कोलार नदीच्या जवळ शताब्दी बहुउद्देशीय संस्था महादुला कोराडी यांनी साफसफाई करीत येथील उदासीन जनप्रतिनिधी व झोपलेल्या प्रशासनाला एक प्रकारे स्वच्छता करून आव्हानच दिले. राष्ट्रसंत गाडगे बाबा व तुकडोजी महाराज यांचे विचार केवळ जनतेला सांगायचे नसतात, तर त्यावर जनप्रतिनिधी आणि स्थानीय प्रशासनाने सुद्धा चालायचे असते. कोराडी परिसरातील कोलार नदीचा हा दहनघाट आणि या कोलार नदीचे पात्र बघितले तर या भागामध्ये पसरलेली अस्वच्छता व घाणीचे साम्राज्य बघून कोणालाही किळस येईल. महादुला कोराडी व आजूबाजूच्या गावातील तसेच नागपुरातून कित्येक नागरिक या ठिकाणी अंतिम संस्कार आणि रक्षा विसर्जनासाठी या ठिकाणी येतात. अर्धनारी नटेश्वर मंदिर आणि त्याचबरोबर या भागातील परिसराचे सौंदर्यीकरण यावर करोडो रुपये खर्च नेहमी होतात आणि पर्यटन स्थळाचा क दर्जा भेटल्याच्या नंतरही या भागामध्ये असलेली अस्वच्छता व घाणीचे साम्राज्य बघून या जनप्रतिनिधी यांना लाज का वाटत नसावी? शताब्दी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या परिसरामध्ये स्वच्छतेची मोहीम हाती घेत हा परिसर अगदी लखलखीत स्वच्छ केला. शताब्दी बहुउद्देशीय संस्थेच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये माजी नगरसेवक रत्नदीप रंगारी, सामाजिक कार्यकर्ते ईशांत मानवटकर, लंकेश मेश्राम, संजय रामटेके, अमरदीप हाडके, प्रवीण उगले, विलास बचाटे, निखिल खरवडे, विकास लझडे, कैलास खेरगडे, राजू पवार व त्यांच्या अन्य सहकाऱ्यांनी कोलार नदीच्या पात्रा शेजारील परिसर स्वच्छ करून जनप्रतिनिधी व स्थानीय प्रशासनाला आरसा दाखवला. रत्नदीप रंगारी आणि त्यांच्या सहकार्याची ही सामाजिक बांधिलकी निश्चितच वाखाणण्याजोगी आहे.
दादा निघा नको, 2 मिनिटाचं काम आहे. 20,000 पेमेंट लगे.
हॅलो हॅलो, बस माझं डोकं ठीक आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं कोलार दहन घाटावर आणि खास करून कोलार नदीच्या पात्रामध्ये उतरून या ठिकाणी जे साफसफाईचं सामाजिक व्रत घेतलेलं आहे, एकीकडे आपण संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान आपण गावोगावी राबवतो, मात्र गावासोबतच आपल्या परिसरामध्ये असलेल्या दहन घाटाची सुद्धा साफसफाई करण्याची नितांत गरज आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो की संत गाडगे बाबा यांनी आपल्या साहित्यातून, आपल्या लेखणीतून त्यांनी या ठिकाणी खरोखर ग्राम स्वच्छतेचा मंत्र दिला. मात्र खरोखरच या परिसरातले जे स्वतःला ग्राम स्वच्छतेचा वसा घेऊन काम करणारे जे लोक असतील किंवा जनप्रतिनिधी असो, या लोकांचं कुठेतरी दुर्लक्ष होत चाललेलं आहे. तर या ठिकाणी ज्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी हा स्वच्छतेचा वसा घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की ग्राम स्वच्छता ही खरोखरच कोराडी नांदा परिसरामध्ये असलेल्या या कोलार नदीच्या पात्रामध्ये सुद्धा उतरून शेती करताना दिसत आहे. या ठिकाणी बोलण्यासाठी आपल्याकडे आहेत सामाजिक कार्यकर्ते ईशान भाऊ मानवटकर, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ईशान भाऊ, ज्या पद्धतीनं आपण बघता की महादुला कोराडी परिसरामध्ये करोडो रुपयाचे विकास निधी खर्च झाला, मात्र विकास कार्यासोबतच या परिसराचं सौंदर्यीकरण किंवा ग्राम स्वच्छता किंवा स्वच्छता असली पाहिजे, झाली पाहिजे नियमित, असं जनतेला तरी या ठिकाणी आलेलं आहे. काय सांगणार तुम्ही?
मागच्या आठवड्यात जसं आपण पाहिला, म्हणजे 2-3 आठवड्या अगोदर इथे आम्ही म्हणजे आपल्या परिसरामध्ये गावामध्ये एकच दहन घाट आहे. या दहन घाटामध्ये जसं आम्ही पाहिलं होतं की तिथे आता प्रेत जाळण्याचा जो आपला ओटा आहे त्या ओट्याचा म्हणजे पूर्ण गड्डा पडलेला होता आणि जे देह जाळण्यासाठी आपल्याला म्हणजे इतकी अडचण होत होती की आपण तिथे चरणही रचू शकत नव्हतो. मग आम्ही असा विचार केला की म्हणजे जवळपास 1-2 वर्षापासून तो गड्डा वाढतच गेला. तर मग आम्ही आपल्या जे परिसरातले जेवढे आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही एकत्रित करून आम्ही असा विचार केला की आपण का बरं या गड्ड्याला आपण बुजू नये, जेणेकरून काय आहे की आपल्या परिसरातल्याच नागरिकांना याचा त्रास होतो आहे. तर मग आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन तिथलं जे आहे ओटा आहे त्याचा एक समतल भाग करून घेतलेला आहे. सोबतच इथे त्या परिसरामध्ये स्वच्छता केलेली आहे. ज्या महापुरुषांचा आम्ही आदर्श बाळगतो त्या महापुरुषांचे विचार घेऊन आम्ही एक स्वच्छतेचा जो संदेश आहे या आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करीत आहे. आज आपण बघतच आहे की इथे या परिसरामध्ये अंतिम संस्कारानंतर जे रक्तविसर्जनाचा जो कार्यक्रम होतो, रक्तविसर्जनाच्या कार्यक्रमासाठी पण तितकी स्वच्छता या परिसरामध्ये राहायला पाहिजे. त्यानुसार आमच्या पद्धतीने जेवढा काही आपल्याला होऊ शकते तेवढा काही आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नाही, दिसत तर नाही आहे, पण ठिकाणी आपल्या महादुला कोराडीमध्ये जे परिसर आहे कोलार घाट, तिथे खूप वर्षापासून काही साफसफाई होत नव्हती. त्याच्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते आले आणि ही साफसफाई झाली. दुसरं एक आम्ही मोठं घेतलं आहे की जे राख विसर्जन करतात, तर ते राख विसर्जन न करता आपण त्या कोलार घाटाच्या खूप सारे आता झाडं लावले आपण, त्याच्यामुळे राख तिथे खड्ड्यामध्ये टाकून तिथे आपण एक झाड लावलं आहे.
या ठिकाणी मग त्या करता जसं तुम्ही म्हटलं की इथे जे झाडं लावलेल्या झाडाच्या आजूबाजूला भोवताल जे आपण काही वट्टे बनवले तर त्याच्यामध्ये आपण अस्थि विसर्जन करावं असं तुमची मागणी आहे.
अस्थि विसर्जन.
तर या ठिकाणी काही तसे बोर्ड वगैरे आपण लावणार आहात का?
हो, नाही, बोर्ड तर सध्या काही लावलं नाही. सूचनेचे आपण बोर्ड लावू आता त्याच्यानंतर, पण आम्ही काही पब्लिसिटी न करता आम्ही झाडं लावणं चालू केलं.
या ठिकाणी माझ्यासोबत बोलण्यासाठी कृष्णभाऊ भोयर आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. भाऊ, ज्या पद्धतीने खरोखर या ठिकाणी करोडो रुपयाचे विकास कार्य आले, मात्र या विकास कार्यासोबत या परिसराचं सौंदर्यीकरण सुद्धा या ठिकाणी झालं पाहिजे. मात्र कुठेतरी जनप्रतिनिधी ग्राउंड झिरोपासून उठले आणि खूप मोठ्या राज्य लेवलवर पोहोचले, मात्र कुठेतरी त्यांचेच कार्यकर्ते असो की ते असो, यांचं कुठेतरी दुर्लक्ष होत चाललेलं आहे. काय वाटते तुम्हाला?
नाही, शेवटी कसं आहे, या देशात फक्त जाहिरातबाजी आहे. ते म्हणते नाही का, छोटा पाकिट बडा धमाका, ते यायचं असं आहे. यायचे जे प्रमुख आहे ते लाल किल्ल्यावर स्वच्छतेचा काय म्हणते संदेश देतात, पण हे खाली माहिती आहे का, हे फक्त वरच वर दाखवतात, भिंतीवर लिहिलं आम्ही स्वच्छता केलं, फक्त हे याचे कसं जाहिरातबाजी चालू आहे. सोशल मीडिया म्हणा किंवा आपलं मीडिया म्हणा.
साफ केलेल्या स्वच्छ जागेवर झाडू मारताना आपण बघितलेलं आहे सोशल मीडियामध्ये.
हो, मी देशाचे गृहमंत्री आपले काय म्हणतात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना मी त्यांना पहिले काय म्हणतात आपलं पोचा मारल्यावर झाडताना बघितलं आहे. हे काही लपून राहिलेलं नाही. आज याच्यासाठी आपल्याला राजकारणाचा विषय नाही, पण सामाजिक कार्य म्हणून हे बांधिलकीच्या नात्यानं हे जे आपलं शताब्दी ग्रुप जो करत आहे,
शेवटी वरच्या लेवलवर जे चमकोगिरी असायची तेच खाली चमकोगिरी असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो हो, पूर्णतः ही जाहिरातबाजी आहे आणि काही करणं नाही. फक्त काय माहिती आहे का, ठेकेदाराचे पोट भरणं चालू आहे, मोठाले कामं करायचे करोडो रुपयाचे, बस याचं काम झालं का नंतर ते काय साफ स्वच्छता नाही ना काही नाही, त्याच्यात काही म्हणजे लक्षच घालायचं नाही, कुठेच लक्ष नाही ना. महादुला कोराडी शेवटी स्मशानभूमी आहे, रामनाम सत्य म्हणतात, ते एवढ्या रामाच्या नावाचा आवाजावा केला, रामनाम सत्य इथेच तर आहे सर्व शेवटी.
म्हणजे करोडो रुपये कमावले, अरबो रुपये कमावले, सरते शेवटी घेऊन जाणार काय आपण?
बस रामनाम सत्य आहे, बस राम.
रामनाम सत्य आहे. मात्र रामनाम सत्य असल्यावर या ठिकाणची परिसराची स्वच्छता कुठेतरी घालीकडे चाललेली आहे.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, गाडगे बाबाचं नाव घ्यायचं, त्याच्या नावानं योजना चालू आहे, तुकडोजी महाराज नाव, हे नाव फक्त माहिती आहे का, महापुरुषाचं नाव फक्त माहिती आहे का, हे राजकारणापुरते घेतात, याचं अनुकरण कोणीच नाही करत. आणि जे अनुकरण आता हे शताब्दी माध्यम शताब्दी ग्रुपच्या माध्यमातून जे चालू झालं, इतका आनंद झाला. आणि हे जे आजचं जे झालं का नाही, मी सहज आपले रत्नदीप भाऊ रंगारी सकाळी फिरायला येतात, तर एका मयताला आलो होतो मी इथे, तर तिथंच चर्चा निघली, बाहेरगावचे पण भरपूर लोक आहेत, नातेवाईक येतात महाराष्ट्रातून, म्हणजे तिथे नातेवाईकाचे लोक आहेत. त्यातले एक नातेवाईक बोलला तिथं एका व्यक्तीचा, मी ऐकलं ते, मनाला वेदना आल्या. अरे म्हणे यार, म्हणे देखो म्हणे इतना बडा काम है म्हणे आपका गाव का म्हणे, आणि ये देखो म्हणे क्या गंदगी है म्हणे, ते मनाला वेदना आल्या. मी फिरायला गेलो तेव्हा रत्नदीप भाऊ सकाळी फिरतो आम्ही सकाळी, तर मी त्यांना म्हटलं यार, म्हटलं एक व्यक्ती यार म्हटलं बाहेर गावचा येऊन आपल्या गावात असं बोलून गेला, तर ठीक आहे म्हणे, मी मुलांना तयार करतो म्हणे, आपलं कामच आहे म्हणे स्वच्छता करणं. तुम्ही म्हटलं ठीक. तर हे आजचे जे कार्यक्रम आहे मी ते सुचवलं, म्हणजे माझ्या वेदना आल्या म्हणून ते बोललो. मी म्हटलं आपल्या गावाचं नाव खराब होत आहे, आपल्याला राजकारणाचा विषय नाही, पण आपल्या नावाचं गावाचं नाव बाहेरपर्यंत जाते का, घाटावर गेलो, स्मशानभूमीत गेलो आणि एवढी अस्वच्छता पाहिली, म्हणून गावाचं नाव कमी नाही झालं पाहिजे, याकरता मी रत्नीभाऊला म्हटलं आणि त्यांनी माझ्या शब्दाला मान दिला आणि या आजचा कार्यक्रम आयोजित.
सर्वात प्रथम मी शताब्दी बौद्धिक संस्थाचे अध्यक्ष रत्नभाऊ रंगारी आणि त्यांची कार्यकर्ता टीम सर्वांना नमन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण की 10 वर्षापासून आम्ही इथं बघत आहोत की जेव्हा पण आपल्या गावातल्या ज्या माहिती येतात अस्थि विसर्जन करतात, इथे एवढी गंदगी असते. कारण की आपल्या आपल्या परिसरामध्ये महादुला कोराडी परिसरामध्ये 40,000चे लोकसंख्या आहे आणि आजूबाजूचे लोक पण इथे येतात. पण काही काही लोकांच्या अशा तक्रारी आल्या की कारण की आमच्या महिला लोक इथे येतात, आम्ही इथं बघितलं इथं कचरा आहे, चिला आहे, तिथं संडास करून राहतात, त्यांना वास येतो, काही येतो, दुर्गंध येतो, ते लोक लेडीज वगैरे बाहेर बसतात. आणि काही काही लोकांच्या अशा तक्रारी आल्या होत्या की इथे एवढी गंदगी असते आणि एवढा कचरा असते, पण इथल्या नगरपंचायतच्या लोकांनी काही तिथे लक्ष दिलेलं नाही. पण भाऊ रत्न भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काही लक्षात ह्या गोष्टी आल्या आणि त्या लोकांनी 2 ते 3 महिन्यापासून स्मशानघाट साफ करणे आणि जिथं अस्थि विसर्जन होते साफ करणे, कचरा करणे. आता आपण पाहिले काय इथं साफसफाई झाली. आणि वरतून मी एक गोष्ट सांगू इच्छितो की 10 वर्षापासून नगरपंचायतने आमच्या महादुला कोराडी परिसरात काम केलेलं आहे नाही, त्यांच्या विरोधात आम्ही आक्रमण करत नाही.
या ठिकाणी शताब्दी बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी कोलारच्या नांदा घाटावर सुद्धा साफसफाईचं अभियान सुरू आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते संजीवभाऊ रामटेके हे सुद्धा सहभागी झालेले आहेत. भाऊ, काय सांगणार या साफसफाईच्या मोहिमेबद्दल?
कोराडी महादुला ही जवळपास 35 ते 40 हजार लोकसंख्येची वसाहत झालेली आहे. परंतु कसं झालं आहे की या ठिकाणी जे मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि हे अंतिम सत्य असताना ज्या ठिकाणी कोणती व्यक्ती जाते, निधन होते, त्यावेळेस त्यांचे जे अंतिम संस्कार हे चांगल्या रीतीने पार पडलं पाहिजे हे सगळ्यांची इच्छा असते. पण या ठिकाणी आल्यानंतर सर्वांना अस्वच्छताच्या इथे या ठिकाणी सर्व अस्वच्छता आहे, इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे, काही नाही आहे, रात्रीच्या वेळेस लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे आणि असामाजिक तत्व या ठिकाणी रात्रीच्या वेळेस या ठिकाणी असतात. त्यामुळे कसं झालं, या ठिकाणी जी अस्वच्छता होती, जसं आमच्या कृष्णाभाऊ भोयर यांनी सांगितलं की बाहेरचे लोक ज्यावेळेस या ठिकाणी अंतिम संस्कारच्या कार्यक्रमात येतात तेव्हा त्यांना या ठिकाणी अस्वच्छता दिसते आणि त्यांच्या जे बोलणं आहे की बा एवढं मोठं महादुला कोराडी शहर हे एवढं विकसित शहर होत आहे आणि बघितलं तर पाठीमागे अंधार आहे की या ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर जे शव जाळले जाते त्या ठिकाणी एवढे मोठे मोठे गड्डे पडले तरी कोणी नाही केलं. परंतु कसं झालं, इथले जे सामाजिक कार्यकर्ते रत्नीभाऊ रंगारी आहे, ईशान माणेकर आहे, लंकेश भाऊ मेश्राम आहे, ह्या लोकांनी ठरवलं की काही असो, आपल्याला कोणताही देखावा न करता, काही जाहिरात न करता आपल्याला आपलं काम करत राहायचं आहे. असं नाही आहे की जेव्हा गाडगे महाराजांची जयंती आली, तुकडोजी महाराज जयंती आली तेव्हा स्वच्छता करायचे, थोडेसे व्हिडिओ काढायचे आणि ते मस्त प्रसारित करायचे सोशल मीडियाच्या मार्फत.
या ठिकाणी भाऊ अर्धनारी नटेश्वर देवस्थान सुद्धा बनलेलं आहे, खूप मोठी मूर्त आहे आणि वर्षातून एकदा कार्यक्रम होतात महाशिवरात्रीला.
आणि
नागपंचमी असो की महाशिवरात्री, त्यानंतर मग साफसफाई किंवा या ठिकाणच्या कार्यक्रमावर कुठेही लक्ष लक्ष दिलं जात नाही प्रशासनाकडून.
कसं आहे, महाशिवरात्रीचा या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम होतो आणि त्या ठिकाणी सर्वात म्हणजे महादुला कोराडीच्या आजूबाजूच्या परिसरातील लोक सहभागी होतात आणि दुर्भाग्य असं आहे की फक्त त्याच काळामध्ये थोडी स्वच्छता होते.
म्हणजे एकीकडे पर्यटन स्थळाचा क दर्जा काहीतरी मिळाला असं ऐकण्यात आहे.
नंतर जर बघाल तर तुम्ही
मग जेव्हा पर्यटन स्थळाचा क दर्जा मिळतो तर पर्यटन स्थळाची सुरक्षा किंवा स्वच्छता याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे प्रशासनाची.
हे बरोबर आहे, कारण की या ठिकाणी एवढा मोठा ज्यावेळी क दर्जाचा मिळालेला आहे, पण काय होत आहे की फक्त एक महाशिवरात्रीचा कार्यक्रम जो मोठा होतो या ठिकाणी, त्या कार्यक्रमाच्या वेळेस पूर्ण स्वच्छता असते. नंतर तुम्ही बघाल तर पूर्ण वर्षभर कोणत्याही प्रकारची नियमित स्वच्छता होत नाही, काही नाही. फक्त या ठिकाणी खोटी जाहिरात जी असते ना म्हणते का, ते सुरू आहे. बस काही नाही करायचं, दोन दोन झाडू मारायचे आणि दोन व्हिडिओ काढायचे आणि सोशल मीडिया टाकायचे. खूप मोठं कार्य केलं आहे, पेंटिंग लिहायचं, हे केलं आहे. आता आमच्या महादुला नगरपंचायतमध्ये एवढं मोठं स्वच्छतेचं हे भेटलेलं आहे. तुम्ही बघा ना, प्रत्येक चौकामध्ये पुरस्कार भेटला, पण चौका चौकात बघा पूर्ण दुर्गंधी कचरा पसरलेला आहे.
पुरस्कार
काही नाही, फक्त काही नाही, आम्ही विकास केला, विकास केला, काही विकास नाही केला. तुम्ही बघा ना, आता ज्या ठिकाणी लेबर पाहिजे स्वच्छतेकरता त्यांना नियमित काय प्रकारचे झाडू नाही आहे, त्यांना बूट नाही आहे घालायला, त्यांना घमेले नाही, पावडे नाही. ही नगरपंचायत महादुल्याची अस्वस्थ आहे, सो व्यवस्था आहे, काय म्हणणार आहे याच्यामध्ये? म्हणून या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येत आहे, ही एक आमची म्हणजे खूप मोठं योगदान आहे या ठिकाणी आमच्या सर्व समाजाचं आणि सर्व लोकांचं, की ज्यावेळेस जर इच्छे जर जनप्रतिनिधी जर समजून घ्या काम नाही करत असेल तर मग समाजातल्या लोकांना पुढे यावंच लागेल.
एकीकडे याच भागातील विधान परिषद सदस्य चंद्रशेखर बावनकुळे यांचा बाजार चौक महादुला परिसरामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश कार्यक्रम सुरू होत आहे, तर दुसरीकडे याच भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी यांच्याच परिसरामध्ये ज्या ठिकाणी यांची सत्ता आहे महादुला कोराडी परिसरामध्ये, याच कोलारच्या परिसरामध्ये येऊन या ठिकाणी स्वच्छतेचा मंत्र हातात घेऊन या ठिकाणी स्वच्छता केलेली आहे. कुठेतरी एकीकडे पक्षाचे मोठे मोठे भव्य दिव्य कार्यक्रम होतात, मात्र त्याच गावामध्ये त्याच परिसराचा विकास करण्याकरता कुठेतरी जनप्रतिनिधी कमजोर पडले की काय, असा प्रश्न आता जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि आज जो कार्यक्रम झाला तर याच कार्यक्रमाचं कुठेतरी दुःख किंवा अपयश मनावर घेऊन पुढे भविष्यामध्ये याच भागामध्ये याच ठिकाणचे जनप्रतिनिधी, याच ठिकाणचे विद्यमान आमदार किंवा विधान परिषद सदस्य कदाचित ही बातमी बघितल्याच्या नंतर याच परिसरामध्ये येऊन ते स्वच्छता करण्याकरिता किंवा या ठिकाणच्या सौंदर्यीकरणावर भर देतील यात काही शंका नाही. तोपर्यंत आपण बघत राहा वंश न्यूज चॅनल. मी सुनील साळवे, मुख्य संपादक वंश न्यूज, थेट कोलार नदीच्या परिसरात.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.